आपण पाहत आहोत IndiaNewsR7, भारताचा आवाज. तेलीपुरा इथं आयोजित भागवत सप्ताहानिमित्त संत गाडगे महाराज भजन मंडळी, संत गाडगे महाराज गोरक्षण संस्थांच्या माध्यमातून व या परिसराच्या महिला पुरुषांनी संत गाडगे महाराज यांच्या भजन कीर्तनाच्या माध्यमातून संपूर्ण परिसर स्वच्छता करण्यात आली. आयोजित भागवत कथाच्या माध्यमातून मुलाबाळांना चांगले संस्कार मिळावे व घरातला, परिसराचा, विशेष म्हणजे मनातला कचरा काढून सुखी जीवन जगून सर्वांनी एकत्र येण्याचं काम करून प्रत्येक माणसानं हा विचार करून माणूस हा कामानं नाही तर विचारानं मोठा होत असल्याचं प्रतिपादन हरिभक्तपरायण रामेश्वर खोडे महाराज यांनी केलंय. त्याचबरोबर सागर देशमुख यांनी सुद्धा व्यसनमुक्तीवर आपले मनोगत व्यक्त करून गाडगेबाबांचं महत्त्व पटवून दिले. तेली समाज विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष विनायक गुल्हाने यांनी सुद्धा या ठिकाणी विशेष मार्गदर्शन केले. यावेळी श्रीकृष्ण गुल्हाने, त्र्यंबक जिरापुरे, वसंतकुमार गुल्हाने, गोपाळराव गुल्हाणे, सागर गुल्हाणे, सुमित हजारे, राजू कपिले, मधुकरराव हजारे, सागर हजारे सर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. IndiaNewsR7 मुख्य संपादक अनवर खान.
दरवर्षी <clears throat> तेली समाज विश्वस्त मंडळातर्फे दरवर्षी भागवत सप्ताहाचं आयोजन करण्यात येत आहे. त्याचबरोबर आज भागवत सप्ताह पाचवा दिवस आहे. आज या पाचव्या दिवशी हरिभक्त पारायण रामेश्वर महाराज खोडे त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर आमच्या येथील सागर बापू देशमुख गोरक्षणवाले यांनी पण आम्हाला सहकार्य केलं आणि या दोघांचं पण मी आजच्या या कार्यक्रम अभियान राबवलं, या कार्यक्रमाबद्दल यांनी मदत केली, याबद्दल यांचं मी आभार मानतो.